नमस्कार, हॅलो, कशा आहात सर्वजण? दिवाळी एकदम जवळ आलेली आहे, तर सगळ्यांनी मोती साबण खरेदी केलाच असेल. उठा उठा, मोती साबणाची वेळ झाली आहे, आंघोळीची वेळ झाली, स्नानाची वेळ झाली. असे खूप काय काय तुम्हाला ॲड बघायला मिळतील. तर खरंच आपण एक मोती साबण नक्कीच खरेदी करतो, कारण पहिल्यापासूनच आपण मोती साबण वापरतो. कोणी सँडल म्हणजे कोणी ते ह्याचं पण वापरतात, काय म्हणतात त्याला, काय मला आठवना ते, चंदनाचं <laughs> लवकर आठवत नाही, चंदनाचं पण साबण वापरतात आणि सुगंधी वासाचे तेल वापरतात. असो, ज्याचे त्याचं हे असतं. तर बघा, मी एक आता काय काय नवीन पिढीच्या मुलींचे गुण पाहिले. थोडंसं माहेर गरीब असलं आणि आपण थोडंसं श्रीमंत किंवा मध्यमवर्गीय घरामध्ये गेलो, तिथं मग नवरा कमवत आहे, सासू सासरे पण छान आहेत, मस्त आहे, थोडंसं स्टँडर्ड आहे. येते तर साधे झोपडीमधून बरं का, एवढ्या एवढ्या छोट्या घरामधूनच येते तर, पण इतक्या पदवीत पडतात त्या अक्षरशः. आणि त्यांना एखादी समजा मुलगी जर असली किंवा मुलगा असला तर त्या मुलावर घालून बोलायचं, असं करेन हो मी तसं करेन, आणि गप्प राहायचं आणि गप्प बसायचं. हे कोणाला बोलतात त्यांनी? घरातल्या लोकांनाच बोलतात. एवढं समजत नाही का? समजते, पण ह्यांची बुद्धी ना एवढी खालच्या पातळीची असते ना की ह्यांना कळत नाही की आपण बोलतोय खरं, पण हे समोरच्या लोकांना कळतं. उलटं त्यांच्या मनात जे आहे ते बाहेर येतं, हे त्यांना कळत नाही. आणि ते ज्या मनातल्या गोष्टीत ना त्या बोलून जातात. समोरच्याला पटकन कळते की अरे इच्छा, आपल्या घरात म्हणजे आपल्या घरात एखादी येणारी स्त्री एक 7-8 वर्षामध्ये किंवा 4 वर्षामध्ये जशी पहिल्यांदा येते छान गोड गोड बोलत असते, 7-8 वर्षांनी ती तशी राहत नाही. तिचे विचार बदलते, स्वार्थी होती, कुचकापणा कपटीपणा तिच्यात दिसून येतो आपल्याला, है ना. तर हे कसं एक स्त्री एका स्त्रीलाच ओळखू शकते, पण घरातले पुरुष कानाडोळा करतात, त्यांना पण कळतं की आपल्या घरातली सून आपल्याला म्हणजे वेगळं समजते, कशी तरी वागवते, आपला स्वार्थपणा भागवून घेत असते, नवऱ्याला पण असं उणं दोनं बोलते, अपमान करते की मी खूप. तर अशा स्त्रियांना बुद्धीने कमी असतात, ते स्वतःच्या बुद्धीचा वापर करत असतात, पण त्यांची बुद्धी ना वेगळीकडेच चाललेली असते. त्यांना काय वाटते, आपण ह्यांना असं बोलल्यानंतर कळत नाही असं वाटते, पण सगळं कळत असतं. वागणं, बोलणं, राहणं, पुढचं प्लॅनिंग ब्लिनिंग कोणाजवळ. आणि आपल्या काय काय लोकं खूप हुशार असतात का, ह्या आपल्याबद्दल जर एखादी काय बोलली आपल्याच व्यक्तीजवळ, आपल्याच घरातल्या लोकांजवळ, आपल्याच घरातले बोलले असतात ना, तर ते बरोबर साधून ठेवतात आणि त्यांचं सगळं रेकॉर्डिंग करून ठेवतात.
आणि आपल्यावर प्रेम करत असतात ते, असं काय नाही की आपले जरी भांडणं झालेले असते तरी प्रेम करत असतात. बघा हे आपल्या तुमच्या घरातल्या व्यक्तीत कसं बोलली तुम्हाला. आपण ना अक्षरशः ना समोर इतकी गोड गोड बोलणारी ही बाई असती ना, इतकी म्हणजे काय म्हणतात ते, त्याला शब्द पण नाही, एवढ्या खालच्या दर्जाचं तिचे विचार असते, इतकी नीच प्रवृत्तीची नीच व्यक्ती असते ती. खरं धक्का बसतो आपल्याला की आपण खूप प्रेम करत असतो अशा व्यक्तीला, पण ती व्यक्ती आपल्यावर प्रेम करत नसती, ती फक्त स्वतःचा स्वार्थ साधत असते आणि तिला फक्त स्वार्थ असतो, बाकी काही नसतं तिला. ती नवऱ्यालासुद्धा गिनत नसती, म्हणजे नवऱ्यालासुद्धा तुच्छ समजती. तू कोण कुठला, तुला कोण विचारतंय, मेला काय आणि गेला काय, असं असते तिचं. कारण त्यांचं खूप काही प्रकरण पण असतं, ते पण समोर आलेलं असतं आहे आपल्या, आणि त्यांचं एकच साध्य असतं आहे. आणि आजकाल बघा ना कसं करायला लागले तर नवरा म्हणजे काय नाही, नुसतं प्रॉपर्टी बळकवायची आणि पहिलं आपलं कुठं तर अफेअर असते जाऊन तिथं मस्तपैकी राहायचं असते असं, नाही तर स्वतः एकटं जिंदगी जगायचं असं पण असतं. नको हे झंझट, नको नवरा, नको सासूसरे, उगी त्याचे बंधनं, इकडंच जाऊ नको, तिकडंच जाऊ नको, असंच करू नको. आणि त्यांना छोटे छोटे कपडे घालायची खूप सवय असते. जेव्हा नवरा नसतो ना तेव्हा इतके छोटे कपडे घालतात ना, सासू सासरे समोर येतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं नसतं, पण ह्या नालायक ज्या बायका असतात ना, सर्व सोडलेलं असतं त्यांचं, लाज लज्जा सगळं सोडलेलं असते. कारण हे संस्कार आईचे. आता तुम्ही म्हणता आईचं आईवर परत आली, हो, कारण आम्ही जे बोलतो ते आम्ही तसं करतच नसतं ना. जरी आमची लेक असती, आम्हाला लेक नाही समजा असती, तर आम्ही असं सांगितलं नसतं. जरी सासू सासरे घरामध्ये आहे, एवढे छोटे छोटे कपडे घालायचे आणि नवरा आल्यानंतर परत चांगले कपडे घालायचे, असं असतं. ते कळत असतं की वागणं बोलण्यात, म्हणून दुसऱ्याला कळू नये की मग कमीत कमी असं तरी वागा, झाकून तुमचं ठेवा, तुमचं जे वागणं आहे ते. हा तुमचा स्वार्थ आहे, माहीत आहे, प्रत्येक स्वार्थासाठी जगत असतो. पण कसं असते, कुठलंही नातं राहू दे, आई आणि मुलाचं खूप वेगळं नातं असतं. ज्यावेळेस आपल्याच मुलाबद्दल षडयंत्र रचतात किंवा आपल्याच मुलाबद्दल काही काही बोललेलं जातं, ते आईला सहन होत नसतं. मग ते एक दिवस असा आवाज उठवते ना ती, मग मागचा पुढचा काही विचार करत नाही. समोरच्याची इज्जत गेली काय आणि राहिली काय, मग त्यावेळेस ती घाबरत नसती कुणाला, असं असतं. तुम्ही आता जरी स्वार्थ जरी बघत असला आणि त्यांना उणं दोनं बोलताय, अपमान करताय, पण ती एक दिवस खूप मोठं अकराळ विक्राळ रूप तिचं जागृत होतं आणि ती आपल्या मुलाबद्दल जे काय घडतं ते सगळं एकदम तंतोतंत सांगते.
म्हणून तुम्ही जे काय करताय ते सांभाळून करा. कुठल्याही मुली राहू द्या, मी आता सगळ्यांविषयी बोलत आहे, ज्या असं करतात मी त्यांच्याविषयी बोलत आहेत. जर कोण खरंच असं करत असेल तर त्यांना राग येईल आणि मला नक्की कमेंट येतील त्यांच्या, कारण मला माहीत नाही कोण असं करतं. कारण काही काय प्रकरण असं घडतात ना समोर आपल्या, त्याच्यामुळं हे असं आम्हाला बोलायला सुचतं नाही. तर हे आमच्या मनात आम्ही काही बोलत नसतो, जे दिसतं ते बोलतो, जे खरं ते खरं, असं आहे आमचं. खोटं काही नाही, जे समोर आहे ते खरं धडाकेबाज आहे आणि आपण एकदाच सगळं काढतो ते, असं असतं. त्याच्यामुळं सांभाळून राहावा. एवढी पण असं कमी लेखू नका दुसऱ्याला, कारण प्रत्येकाजवळ ताकद असते, प्रत्येकाजवळ बुद्धी असते, प्रत्येकाजवळ सगळं काय असतं, असं समजलं का? असं असतं. तर स्वतःची बुद्धी एवढी पण पाजळू नका की त्या पाजळलेल्या दिव्यातून सर्वांना दिसेल की तुमची काय अवकात आहे ती, आणि तुम्हीच घरातल्या लोकांबद्दल कसं षडयंत्र करता, कसं प्लॅनिंग करता. हे जर केलेलंच आहे पण त्याच्यापेक्षा अजून जास्तच करताय ते कळलं तर काय तुमचं जीवनात अर्थ राहणार नाही. तुम्ही जगाल पण तुमच्या जगण्याला अर्थ राहणार नाही. कसं असतं शेवटी किती पण तुम्ही हिंडलं ना तर घरातला आपला जो नवरा असतो, आई वडील, भाऊ बहीण, भाऊ भावजेसुद्धा कोण कोणाचे नसतात, समजले का? आईसुद्धा एक अशी असते की ती मुलीचा स्वार्थ बघत असते, आहे का? प्रत्येक तसं असतं, प्रत्येकजण स्वार्थच बघतच असतो. आणि एक आई अशी असते की आपल्या मुलाचा कधी स्वार्थ बघत नसते. आपला मुलगा आणि आई याच्यामध्ये कधी स्वार्थीपणा नसतो, कारण तिला माहीत असते की आपलं मुलगा हेच आपलं विश्व आहे, असं असतं. आणि काही काही बघा तुम्ही स्वार्थ असतात काही काही आईंचा की आपली मुलगी, ते काय उपयोग नसतं, ते परत जातं, ते जेवढं आपण घेतलं असतं ना ते परत जातं तिथं. तर तुम्हाला मी <clears throat> हा व्हिडिओ टाकलेला आहे की मी जे पाहते, जे बघते, जे कानाने ऐकते तेच मी व्हिडिओमध्ये उतरवते. आणि प्रत्येक व्यक्तीला जर हा व्हिडिओच्या माध्यमातून जर काही शिकायला मिळालं की आपण कुठं चुकतोय कुठं नाही, तर विचार करा तुम्ही. आणि खरंच व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी सगळ्यांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप आनंदाने आणि समृद्धी आणि भरभराटीने जावो. पुढील येणारे वर्ष तुम्हाला खूप सुखसमाधान जावो आणि आई येडेश्वरी, आई अंबाबाई, जगदंबा तुमची सर्व इच्छा पूर्ण व्हावी. चला मग, जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला पैसे पडत नाहीत, धडाधड लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, समजलं का?